राम राम मित्रांनो, पशुप्रेमी युट्यूब चॅनल आपल्या सर्व स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज शनिवार आहे आणि शनिवारचा गंगाखेडचा बाजार असतो. तर गंगाखेडच्या बाजारामध्ये या दादाचा गावरानमध्ये गोऱ्याचा जोड आलेला आहे. तर दादा, किती सांगितली किंमत?
किंमत ह्याची 70, 65,000.
65,000 रुपये किंमत सांगायला. गोरे दातामध्ये आहेत का आदात आहेत?
आदत आहेत, एक दोन दात, एक आदत.
कोणते दोन दाते?
ते दोन दात आहेत.
ते दोन दाते आहे आणि आदात आहे.
हा हा.
आणि कामाला कोणत्या कोणत्या आणलेले आहेत?
कामाला अवताला लावलेत, कोळप्याला, नांगराला, वकराला, समध्या कामाला आणलेत, गाडीला.
बरोबर. तर बघू शकता मित्रांनो, सर्व कामाला आणलेले आहेत आणि एक आदात आहे आणि एक दोन दात आहेत. तर गावरानमध्ये गोरे आहेत, एकदम तयार आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्ही, एक नंबर गोऱ्याचा जोड आहे, एक नंबर गोऱ्याचा जोड आहे, बघू शकता तुम्ही. इकडे सर काय बोलतो? कामाला सगळ्या कामाला आणलेले. दादा, तुमच्या एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
हो, घ्या.
हा.
9373 829591.
हा. तुमचं नाव काय?
महादेव करंडे.
बघू शकता तुम्ही, माधव दादा यांचे गोऱ्याचा जोड आहे. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.